भांडूप प्रभाग क्रमांक एकशे बारा मध्ये काँग्रेसला आरपीआय आठवले पक्षाचा जाहीर पाठिंबा. केंद्र आणि राज्य पातळीवर भाजप व आरपीआय आठवले गट यांची युती असली तरी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत वेगळे राजकीय चित्र दिसून येत आहे. या निवडणुकीत आरपीआय आठवले गटाचे उमेदवार स्वतंत्रपणे रिंगणात उतरले असतानाच भांडूप प्रभाग क्रमांक एकशे बारा मध्ये आरपीआय आठवले पक्षाच्या ईशान्य मुंबई जिल्हा अध्यक्ष अजित रणदिवे व भांडूप विभाग अध्यक्ष बाळू नाईक व स्थानिक पदाधिकाऱ्यांनी काँग्रेसच्या उमेदवार श्रेया राकेश शेट्टी यांना बिनशर्त पाठिंबा जाहीर केला आहे.
आर पी I Athawale गट जे आहे याचे जिल्हाध्यक्ष रणदिवे साहेब इथे आलेले होते आणि भांडूपचे त्याचे तालुका अध्यक्ष पण होते आणि त्यांनी काँग्रेस पक्षाला, म्हणजे माझी बायको जे इथे एकशे बारा वॉर्डमध्ये उभे आहे श्रेया राकेश शेट्टी, यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे. मी आठवले साहेब असेल, जिल्हाध्यक्ष साहेब असेल, त्याचे तालुका अध्यक्ष असेल, मनापासून त्याला धन्यवाद देतो. बघा, रामदास आठवले साहेबांना मानणारी एक मोठा वर्ग भांडूपमध्ये आहे, ईशान्य मुंबईमध्ये आहे. तो मला खात्री आहे की याच्या भरपूर मत आम्हाला पडणार आहे.